माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसदकडून तुळजाभवानी माता टेकडी येथे वृक्षारोपण संपन्न. वाढदिवस किंवा वर्षश्राद्ध निमित्त झाडे लावून मिशन ग्रीनला मदत करावी, कृषीभूषण दीपकभाऊ आसेगावकर, माणुसकीची भिंत गजानन जाधव यांचे आवाहन. मिशन ग्रीनच्या माध्यमातून मागील एका वर्षापासून तुळजाभवानी माता टेकडी लिंबीपारडी येथे वृक्षारोपण सुरू आहे. गेल्या वर्षी पावसाळ्यात फक्त झाडे लावली नाही, तर ती झाडे उन्हाळ्यात ड्रीपद्वारे पाणी देऊन झाडे वाचविली आहे. पुसदमधील निसर्गप्रेमीकडून 5 ते 6 फूट उंच झाडे वाढदिवस किंवा वर्षश्राद्ध अशा निमित्ताने देणगी स्वरूपात घेऊन जास्तीत जास्त झाडे लावून कशी वाचविली जातील याकरिता मिशन ग्रीनचे सदस्य सकाळी 6 ते 8 या वेळात श्रमदान करून निसर्ग वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. या उपक्रमात माणुसकीच्या भिंतीने व इतर बऱ्याच सामाजिक संघटनेने गेल्या वर्षी लिंबाची व पिंपळाचे झाड लावले व आज दिनांक रविवारी रोजी वड पिंपळाचे झाड लावून या उपक्रमात सर्व सदस्यांनी व महिला सदस्यांनी सहभाग नोंदविला. यावेळेस दीपकभाऊ आसेगावकर यांच्या हस्ते झाडे लावण्यात आली. त्यावेळेस त्यांनी पुसदमधील सर्व निसर्गप्रेमींनी भवानी माता टेकडी येथे झाडे लावून या उपक्रमात सहकार्य करून मदत करण्याचे आवाहन केले. दीपक भाऊ यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त 10 झाडे देण्याचे कबूल केले आहे. यावेळेस माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन नागेश पुरुषोत्तम डुबेवार, पुरुषोत्तम श्रीराम डुबेवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सौ स्नेहल व श्री हेमंत काकडे यांच्या लग्न वाढदिवसानिमित्त, अभिषेक समीर कदम जन्मदिवसानिमित्त झाडे लावण्यात आली. यावेळेस पुसद परिसरातील असंख्य वृक्षप्रेमी उपस्थित होते.
भवानी मातेच्या चरणी प्रथमतः वंदन करतो. इतर सर्व दैवत आणि संत यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज 4 ऑगस्ट 2024, अतिशय सुंदर असा दिवस. वृक्षारोपणाच्या महत्व तुम्हाला मी सांगणं योग्य नाही, कारण वृक्ष असले तर त्याची सावली मिळणार आणि सावली मिळालं तर मोठ्याची सावली आणि आशीर्वाद असला तर आपलं जीवन कसं सुखी होते हे या झाडाकडून आपण शिकायला पाहिजे. झाड स्वतः उन्हामध्ये राहते आणि दुसऱ्याला सावली देते. तसं आपल्या माणसानं जर शिकलं, आपण थोडं अडचणीत जरी असलो पण गरजवंतांना जर आपण सहकार्य केलं, त्यांना मदत केली तर खऱ्या अर्थानं आपण माणुसकी जपली अशी होते. आणि आज माणुसकीच्या भिंतीच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी दोन वृक्षारोपण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी आपल्या सर्व पुसदकरांच्या वतीने माणुसकीच्या भिंतीचं, मिशन ग्रीन पुसदच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आपल्या पुसद परिसरामध्ये जी काही चांगली मंडळी आहे, पवनचं आमचं काम नेहमी चालू असते, सोशल गजू भाऊचं काम चालू असते, इतरही आमच्या आज यांचा वाढदिवस आहे ते कदम आणि इतर सर्व त्यांचे सहकारी. म्हणून मला असं वाटते की एक चांगल्या लोकांचं एक मित्रमंडळ पुसदला व्हावं, जेणेकरून आणखीन काही चांगलं काम जर आपल्या पुसदसाठी करता आलं, जसं मानवसेवा समिती आहे, माणुसकीची भिंत आहे, मिशन ग्रीन आहे, इतर जे सोशल काम करणारे लोक आहेत त्यांची एखादी आपण मिटिंग घेऊया आणि जेणेकरून पुसदसाठी काय आपल्याला चांगलं करता येईल ते करण्याचा प्रयत्न करूया. झाडं लावणं सोपं आहे, पण झाडं जगवणं कठीण आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून मी ऐकतो आहे, पाहतो आहे, या भवानी मातेच्या टेकडीवर जे काही डंबोळे सर आहेत, त्यांचा मित्र परिवार आहे, यांनी झाडं लावली आहेत, जगवले आहे आणि जगवण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे. तसंच पुसदमध्ये आणि परिसरामध्ये आपल्या आईवडिलांच्या स्मृतीनिमित्त किंवा आपल्या प्रियजनांच्या स्मृतीनिमित्त किंवा कोणाच्या वाढदिवसानिमित्त जेव्हा आपण काही खर्च करतो, त्यामधील काही खर्च जर या वृक्षारोपणाकरता केला तर आयुष्यभर त्या व्यक्तीची स्मृती या ठिकाणी जपल्या जाईल असं मला वाटते. आपण इतर ठिकाणी तर सहकार्य करतो, तरी केक कापतो, पोरांना आता आपण आनंद घेतो, पण पुसदच्या परिसरातील लोकांना जर आपल्या वाढदिवसानिमित्त, प्रियजनांच्या वाढदिवसानिमित्त, कोणाच्या स्मृतीनिमित्त जर या ठिकाणी आपण वृक्षारोपण केलं, एक आयुष्यभराची ओळख ही त्यांची या ठिकाणी राहील. आणि हे जे नाव देण्याची प्रथा आहे ती अतिशय चांगली आहे, ती देणारा वाटते.